नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमचा कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत आहे. आज आपण ब्रह्मास्त्र टेस्ट सिरीजच्या तिसऱ्या टप्प्यात जाणार आहोत आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण विज्ञान विषयातील मराठी माध्यमचे महत्त्वाचे प्रश्न SATच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत, जे NMMS एक्झाममध्ये किंवा इतर शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, परत मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करून घ्या. आणि आज आपण पुढच्या प्रश्नावर जात आहोत. आजचा जो आपला पहिला प्रश्न आहे, शैवाळ हे कोणत्या अंगकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, शैवाळ म्हणजे काय बाबा? अलगी. आपण अगोदरच अलगी हे पाण्यामध्ये असतात हे आपण डिस्कस केलं आहे, ते ॲक्वॅटिक आहे हे आपण डिस्कस केलेलं आहे. मग आता अलगी म्हटल्यानंतर अलगी हे वनस्पतीमध्ये येतात. कशामध्ये येतात बेटा? वनस्पतीमध्ये आहे ना. पण अलगीमध्ये बी दोन प्रकारचे अलगी असतात. एक असतो एक पेशीय अलगी आणि दुसरा असतो बेटा बहुपेशीय अलगी. आता जे एकपेशीय अलगी आहेत हे आदिजीवीमध्ये येतात, म्हणजेच किंगडम प्रोटिस्टामध्ये येतात. पण आपल्याला प्रश्न काय विचारला ते बघा, शैवाळ हे कोणत्या प्रकारच्या अंगकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात? आता शेवाळामध्ये आता हरित द्रव्य असतो आणि त्या हरित द्रव्याच्या माध्यमातून म्हणजे जेवढे काही वनस्पती हिरव्या असतात त्यांच्यामध्ये सामान्य पिगमेंट सापडतो. त्या पिगमेंटचं नाव आहे, त्या द्रव्याचं नाव आहे क्लोरोफिल आणि त्याला मराठीमध्ये म्हणतात बेटा हरित लवके. काय म्हणतात त्याला बेटा? हरित लवके त्याला म्हणतात. म्हणून आपला जो पर्याय आहे तो कोणता आहे बेटा? ड आहे. आता हे जे रिक्तिका आहे, व्हॅक्युओल्स च्या साह्याने प्रकाश संश्लेषण होते काय बेटा? नाही होत. तंतुकणिका, तंतुकणिका म्हणजे मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया लक्षात असू द्या बेटा, पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात त्याला. काय म्हणतात त्याला बेटा? Power house of cell. Mitochondria याला म्हणतात पॉवर हाऊस ऑफ सेल. आता हे पॉवर हाऊस ऑफ सेल काय करतं की जेव्हा पेशीला मेटाबॉलिक प्रोसेस करायची असतात है ना, म्हणजे त्यांच्यामध्ये आंतर पद्धतीने अभिक्रिया करायची असते, आंतर अभिक्रिया करायची असते, त्यावेळेस त्याला जी एनर्जी लागते त्या एनर्जीला प्रोव्हाइड करायचं काम कोण करते? मायटोकॉन्ड्रिया करत असते, म्हणजे तंतुकणिका करत असते. ठीक आहे. मग केंद्रकचं काम काय आहे? हा सजीव आहे ना, सजीवामधील पेशीमधील, सजीवांच्या पेशीमधील रचनात्मक आणि कार्यात्मक घटक आहे. कोण बेटा? केंद्रक. याला आपण न्यूक्लियस म्हणतो आहे ना. ओके. मग आता केंद्रकामध्ये सुद्धा हरित द्रव्य नसतो आणि हा खूप सेंटरमध्ये असतो, त्याच्यामुळे तिथे प्रकाश संश्लेषणाचा काही भागच नाही आहे, तिथे रोलच नाही आहे, है ना. तर हरित लवके त्याचं उत्तर आहे. याला क्लोरोफिल म्हणतात. काय म्हणतात त्याला? क्लोरोफिल पिगमेंट म्हणतात त्याला. ठीक आहे, लक्षात असू द्या. हे पुढच्या प्रश्नावर जाऊया विद्यार्थी मित्रांनो.
खालीलपैकी कोणते शेवाळाचे, आता अलगी पाहतोय आपण, शेवाळ मुख्यतः पाण्यामध्ये आढळतात है ना. अलगी आता बघितलं, अलगीचे उदाहरण कोणतं आहे म्हणते बघा. आता कॅन्डिडा, हा कॅन्डिडामध्ये स्पोअर फॉर्मेशन करतो, हा फंगसचा प्रकार आहे. ओके, इथे बीस्ट आल्या, बीस्ट ॲक्च्युली ते ईस्ट आहे, काय आहे ते? ईस्ट आहे. ओके, कवक आहे, है ना, म्हणजे हे दोन्ही कवकामधील घटक आहे, है ना. अमिबा हा प्राणीसारखा आहे, आदिजीवी हा प्राणीसारखा आदिजीवी आहे. मग आता आपल्याकडे माहित आहे खालीलपैकी कोणते शेवाळाचे उदाहरण आहे. आपल्याला त्यांनी काय विचारलं बेटा? उदाहरण विचारलं आहे, एक्झाम्पल विचारलं आहे. तर आपल्याकडे उदाहरण काय आहे बेटा? क्लोरेला. क्लोरेला हा एकपेशीय, क्लोरेला हा एकपेशीय आहे, एकपेशीय शेवाळ आहे आणि ही स्वच्छ पाण्यामध्ये आढळते रे बाबा. त्याचे खूप सारे उपयोग आहेत क्लोरेलाचे. ठीक आहे, तर ही शुद्ध पाण्या ना, गोड पाण्यामध्ये विशेष करून आढळते है ना, आणि ही एकपेशी आहे, हा क्लोरेला अल्गी आहे. ठीक आहे, ओके. जीवाणू म्हणजेच काय रे बाबा? बॅक्टेरिया. जीवाणू म्हणजेच काय रे बेटा? बॅक्टेरिया. आणि बॅक्टेरियाचा किंगडम कोणता आहे? आपण अगोदरच डिस्कस केलेला आहे की सगळे आपल्यासारखे सिंगल लोक, लोक नाही म्हणता येणार, जीवाणू म्हणा है ना. ते जीवाणू जे आहे ते कुठे राहतात बेटा? किंगडम मोनेरामध्ये ते राहतात. म्हणजे किंगडम मोनेरा त्यांचं घर आहे, है ना. म्हणजे RH विटाकरनी मांडलेली जी सृष्टी आहे त्या सृष्टीमध्ये जी पहिली सृष्टी आहे ती मोनेरा आहे आणि मोनेरामध्ये सगळे जीवाणू आढळतात. ठीक आहे, त्यांचा तो घटक आहे, त्यांचा तो गट आहे. ठीक आहे, ओके. आदिजीवी म्हणजे कोण बेटा? प्रोटिस्टा. म्हणजे आता मला सांगा, हे जीवाणू कशामध्ये आले? मोनेरामध्ये आले, है ना. आदिजीवी म्हणजे काय बेटा तुमचे? प्रोटिस्टा, है ना. ठीक आहे. त्यानंतर कवक हे फंगी आहे, है ना. आणि शेवाळ, शेवाळ म्हणजे काय रे बाबा? अलगी. अलगी काय बेटा? प्लांट आहे, है ना. अलगीमध्ये दोन प्रकार आहे, एक पेशी अलगी आणि बहुपेशी अलगी असतात. ठीक आहे. मग यांच्या तुलनेत विषाणूंचा, विषाणू म्हणजे काय रे बाबा? विषाणू म्हणजे व्हायरस. विषाणू म्हणजे काय बाबा? व्हायरस. ओके, ठीक आहे. मग आता काय म्हणणं आहे, जीवाणू, आदिजीवी, कवक आणि शेवाळ यांच्या तुलनेत विषाणूंचा आकार, काय म्हटलं त्यांनी बेटा? आकार म्हणजेच साईज म्हटली आहे. कसा ना, साईज कशी असते किंवा कसा असतो, विषाणूंचा आकार कसा असतो म्हणताय. तर तुमच्या माहिती करत सांगू इच्छितो मित्रांनो की विषाणूंचा आकार हा नॅनोमीटरमध्ये असतो. कशामध्ये असतो बेटा? नॅनोमीटरमध्ये असतो, आहे ना. विषाणूंचा आकार हा कशामध्ये असतो? नॅनोमीटरमध्ये असतो. ठीक आहे ना. विषाणूंचा आकार हा नॅनोमीटरमध्ये असतो, लक्षात असू द्या. नॅनोमीटरपेक्षा थोडा जो मोठा मीटर असतो तो असतो मायक्रोमीटर. कोणता असतो? मायक्रोमीटर, आहे ना. नॅनोमीटरला रिप्रेझेंट करतात NM नी आणि याला UUMनी. ओके, मग मायक्रोमीटरपेक्षा 3 पटीने लहान कोणता असतो? नॅनोमीटर असतो. ओके, मग आता जीवाणूपेक्षा आहे ना, बघा व्हायरस म्हणजे काय? अतिशय लहान सूक्ष्म घटक असतो हा. हा सगळ्या जीवाणूंमध्ये सगळ्यात लहान आहे. जीवाणू म्हणता येणार नाही, सूक्ष्मजीव म्हणता येणार. सगळ्या सूक्ष्मजीवामध्ये सगळ्यात लहान घटक जो आहे तो कोणता आहे बेटा? विषाणू आहे. हा, हे लक्षात असू द्या. मग आता हे जीवाणूपेक्षा मोठा तर नाही आहे, आहे ना, ऑब्व्हियसली मोठा नसणार आहे तो, आहे ना, तो सर्वात मोठा बी नाही आहे, मोठा आहेच नाही तो. आताच तुम्हाला एक बोलताना सांगितलं की जीवाणू पेक्षा हा जवळपास खूप पटीने म्हणजे 100 पटीने काय असतो? लहान असतो. 100 जास्तही असू शकते, आहे ना. आता त्याची जी रेंज आहे ती व्हॅरी होत होत राहते. व्हायरसचा सुद्धा आकार असतो एक, म्हणजे एका व्हायरसचा आकार विशिष्ट आहे, आहे ना, म्हणजे कोविड व्हायरस आहे, पोलिओ व्हायरस आहे, आहे ना, रायनो व्हायरस आहे, असे खूप सारे व्हायरस आहेत, आहे की नाही. या सगळ्या व्हायरसचा आकार एकसारखा नसतो, त्याच्यामध्ये व्हेरिएशन असतात. ठीक आहे, ओके. मग ते आहे ना, मग ते 200 मायक्रोमीटर नाही, आपण आताच तुम्हाला म्हटलं की बा मायक्रोमीटरमध्ये नाहीच आहे व्हायरस, तर ते कशामध्ये आहे बेटा? नॅनोमीटरमध्ये आहे. मग त्याची नॅनोमीटरची जी रेंज आहे ती आहे बेटा 0.2 to 200 nanometre इतकी आहे. ठीक आहे. मग आता व्हायरस हे अतिसूक्ष्म असतात आणि जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असतात. काही काही तर 200 पटीने बी लहान लहान आहे, एवढे व्हायरस आहे ना, म्हणजे जीवाणूपेक्षा नाही म्हणता येणार पण सूक्ष्मजीवांपेक्षा. ठीक आहे, ओके. तर अतिसूक्ष्म असतात ते, ओके. आणि त्यांचा जो आकार आहे तो 0.2 नॅनोमीटर ते 200 नॅनोमीटरपर्यंत सर्वसाधारणपणे असतो. ठीक आहे. आता पुढील प्रश्न पहा. विषाणूंचा सामान्यतः सजीव मानले जात नाही. व्हायरसला सजीव मानले जात नाही म्हणजे व्हायरस निर्जीव आहे का? नाही. व्हायरस ना सजीव आहे ना निर्जीव आहे, है ना. बघा, प्रत्येक घटकाचा एक आपापलं वैशिष्ट्य असतो, प्रत्येक घटकाचा. आता ते प्रत्येक घटक म्हणजे कसं, आता उदाहरणार्थ आपण इथे व्हायरस घेऊ. आता तुम्हाला मी थोडक्यात व्हायरसबद्दल एक्सप्लेन करतो. व्हायरस म्हणजे विषाणू आहे ना. विषाणूचा जो अभ्यास करतो आपण, विषाणूचा जो अभ्यास करतो त्याला म्हणतात विषाणूशास्त्र. काय म्हणतात त्याला? विषाणूशास्त्र, आहे ना. बघा, तुम्हाला सर्दी सुद्धा एका व्हायरसमुळेच होते, विषाणूमुळे होते, राहिनो व्हायरस. हा बघा, विषाणूचा सामान्यतः सजीव मानले जात नाही. का मानले जात नाही ते मी तुम्हाला कारण सांगतो. बघा, कोविड-19 एक व्हायरस आला होता. हा कोविड-19 जो व्हायरस आहे याला जवळपास नष्ट करण्यासाठी, याला नाहीसा करण्यासाठी जगाला 4 वर्ष लागले. किती वर्ष लागले बेटा? 4 वर्ष लागले. तुम्ही म्हणसाल तर असं कसं? बघा, व्हायरस हा जेव्हा एखाद्या दुसऱ्या शरीरामध्ये असतो किंवा होस्ट सेलमध्ये असतो किंवा होस्ट बॉडीमध्ये असतो तेव्हा तो सजीव आहे.
है ना. पण जर तो विदाऊट होस्ट बॉडी असेल किंवा एखाद्या शरीराच्या बाहेर असेल, खुल्या वातावरणामध्ये असेल, तेव्हा तो निर्जीव आहे, त्याला नष्ट करता येत नाही, कारण की त्याच्यावर कोणत्याच बाह्य घटकाचा परिणाम होत नाही. म्हणजेच विषाणू हा जेव्हा एखाद्या सजीवाच्या आतमध्ये आहे तेव्हा तो सजीव आहे आणि जेव्हा तो एखाद्या सजीवाच्या बाहेर जगत आहे तेव्हा तो निर्जीव आहे. म्हणजे तो लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग. जर शरीराच्या आतमध्ये असेल किंवा एखाद्या दुसऱ्या होस्ट बॉडीमध्ये असेल है ना, तर तो लिव्हिंग आहे. आणि जर तो आहे ना होस्ट बॉडीच्या आतमध्ये असेल तर तो लिव्हिंग आहे आणि होस्ट बॉडीच्या बाहेर असेल तर तो काय आहे, नॉन लिव्हिंग आहे. हे तुम्ही लक्षात असू द्या, ठीक आहे, ओके. बघा आता 4 वर्ष तुम्हाला लागले म्हटले मी आता, का? कारण की सगळ्या लोकांमध्ये थोडं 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 डिस्ट्रीब्युशन होऊन त्याचं है ना, त्याची वाटणी होऊन ते कमजोर झाला आहे ना, त्याच्या स्ट्रेन वाढल्या, त्याच्या डेल्टा स्ट्रेन आल्या होत्या ते वाढल्या, परंतु आतून कसं होत होतं ते कमजोर झाला आणि आता जवळपास ते नाहीच होत आलेलं आहे, ठीक आहे, ओके. आता पहा, विषाणूंना सामान्यतः सजीव मानले जात नाही कारण ते है ना, कारण ते कशाच्या सीमारेषेत आहेत. बघा, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी ते नाहीच आहे, त्यामध्ये ते येतच नाही ते आहे ना. एकपेशी आणि बहुपेशी हा कन्सेप्ट त्यांना लागत नाही आहे ना. स्वयंपोषी किंवा परपोषी सुद्धा ते नाही आहेत आहे ना. ते सजीव आणि निर्जीव या गटामध्ये मोडतात. त्यांना एकपेशी आणि बहुपेशी सुद्धा म्हणत नाही, कारण की व्हायरस एक तर सिंगल जेनेटिक मटेरियलपासून बनते, मग तो DNA असेल किंवा RNA असेल. हा DNA is the only genetic material. अनुवांशिक जो पदार्थ आहे आपल्या शरीरामधला तो DNA असतो, डिऑक्झिरायबोन्यूक्लिक ॲसिड. परंतु असे काही काही मायनर असे सजीव आहेत की त्यांच्यामध्ये काही विषाणू असे आहेत, काही जीवाणू असे आहेत की त्यांच्यामध्ये RNA हा जेनेटिक मटेरियल असतो, ठीक आहे, ओके. तर आपलं उत्तर काय बेटा, ते सजीव आणि निर्जीव असतात, ठीक आहे, या सीमारेषेत आहेत ते. 35वा प्रश्न आहे आपला, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? व्हायरस, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शाखेमध्ये केला जातो? आता आपल्याकडे ऑप्शन काय ते वाचायचे पहिले, लक्ष द्या. प्राणीशास्त्राचा जो अभ्यास आहे त्याला म्हणतात झूलॉजी. काय म्हणतात त्याला? झूलॉजी. म्हणजे इथे ॲनिमलचा अभ्यास केला जातो. वनस्पतीच्या शास्त्राला म्हणतात बॉटनी. काय म्हणतात त्याला? वनस्पतीच्या शास्त्राला म्हणतात बॉटनी. थिओफ्रस्टिस त्याचे जनक आहेत, झुलॉजीचे ॲरिस्टॉटल आहेत. त्यानंतर आहे सूक्ष्मजीवशास्त्र आहे ना, म्हणजेच सूक्ष्म म्हणजे काय, मायक्रोब्स. सूक्ष्मजीवांचा अभ्यास करण्याच्या शाखेला काय म्हणतात? मायक्रोबायोलॉजी आहे ना, म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्र. मग आता मला सांगा, आपला प्रश्न काय आहे की विषाणूंचा अभ्यास कोणत्या शाखेत केला जातो? आता विषाणू सूक्ष्म आहे, सूक्ष्म आहे, साध्या डोळ्याने तुम्हाला दिसत नाही, मायक्रोस्कोपमध्ये पाहावं लागतं, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपमध्ये, ठीक आहे. मग आता खगोलशास्त्राचा काही संबंधच नाही भाऊ, ॲस्ट्रॉनॉमीचा इथे काही संबंधच नाही आहे. खगोलशास्त्र हा आहे ना, पृथ्वीच्या बाहेर कक्षेमधील किंवा बाहेरच्या ब्रह्मांडामधील जो अभ्यास आहे त्याला म्हणतो आपण खगोलशास्त्र म्हणतो, आहे ना. इथे जीवाणूंचा प्रश्न पडलेला आहे इथे, आहे ना, विषाणूंचा प्रश्न पडला, जे जीव किंवा सजीव किंवा निर्जीव आहे त्यांचा अभ्यास करतोय आपण, आहे ना. तर खगोलशास्त्र आपला पर्याय नाहीच आहे. ठीक आहे, ओके. आता बघा इथे करेक्शन पहा, इथे विषाणू म्हणजे काय बेटा? व्हायरस. विषाणू म्हणजे काय बेटा? व्हायरस. आणि या व्हायरसच्या स्टडीला म्हणतात व्हायरोलॉजी. काय म्हणतात त्याला? व्हायरोलॉजी म्हणतात. लक्षात असू द्या, इथे ऑप्शनमध्ये, इथे पर्यायामध्ये तुम्हाला दिलेला आहे का? नाही आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, सूक्ष्मजीवशास्त्राच्याच अंडरमध्ये आहे ना व्हायरोलॉजी ही, म्हणजे मायक्रोबायोलॉजीच्याच अंडरमध्ये, सूक्ष्मजीवशास्त्राच्याच अंडरमध्ये कोण आहे बेटा? व्हायरोलॉजी येते, त्याची एक शाखा आहे ती. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं. आपला जो पर्याय आहे तो कोणता आहे बेटा? क आहे, हे लक्षात असू द्या. मानवामध्ये पोलिओ रोग बघा निर्माण करणारा कारक म्हणजे घटक कोणता आहे? म्हणजे पोलिओ कशामुळे होतो? आपल्या नर्वस सिस्टीम म्हणजे आपल्या जी आपली पुरी बॉडी आहे, आहे ना, ठीक आहे ना, आपल्यामध्ये जी सेन्सेशन आहे ते आपल्याला नर्वस सिस्टीममुळे कळते, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे पूर्वीचे जुने लोक होते त्यांना तुम्ही ऐकलं असेल की बाबा त्यांना माइंडमध्ये स्ट्रोक आला, ते विसरभोळे आहेत, आहे ना, त्यांना लकवा आला म्हणजे पॅरालिसिस आला, आहे ना, आहे ना, तुम्ही ऐकलं असेल. तर हा जो पॅरालिसिस आहे हा त्या लोकांना येतो ज्यांच्यामध्ये पोलिओचा व्हायरस आहे. पण हा लकवा जर तुम्हाला म्हातारपणी आला आहे ना, ओके, तर ते हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा होऊ शकतो. म्हणजे लकवा हा फक्त व्हायरसमुळेच येतो असा नाही आहे, आहे ना. पण मला काय सांगायचं विद्यार्थी मित्रांनो की जे लहान मुलं होते आहे ना, त्यांच्यासाठी एका महान शास्त्रज्ञाने, त्यांचं नाव होतं जोनस साल्क. काय होतं त्यांचं नाव? जोनस साल्क. हा जो जोनस साल्क आहे, या जोनस साल्कने 1955 मध्ये पोलिओची लस तयार केली. 1955 मध्ये पोलिओची लस तयार केली. पण एक आश्चर्याची गोष्ट तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, आहे ना, पोलिओची जी लस आहे, पोलिओ लस ही तयार कोणी केली बेटा? जोनस साल्क. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पोलिओची लस सर्वप्रथम तयार कोणी केली? तर त्या सायंटिस्टचं नाव होतं त्या, आहे ना, त्यांचं नाव होतं जोनस साल्क होतं. त्यांनी 1955 मध्ये ही लस प्रदर्शित केली, जगासमोर मांडली, आहे ना. आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगू इच्छितो, आहे ना, आपल्या भारतामध्ये, आहे ना, पश्चिम बंगालमध्ये 13 जून 2013ला, थोडं डेट करेक्शन करून घ्या तुम्ही, जून महिन्यामध्ये 2013मध्ये शेवटचा पश्चिम बंगालमध्ये कोलकातामध्ये रुग्ण आढळला, एक पेशंट आढळला. त्याच्यानंतर आतापर्यंत 12 वर्षामध्ये एकही पोलिओचा पेशंट भारतामध्ये आढळलेला नाही आहे. त्याचं कारण आहे की भारत हा आता पोलिओमुक्त झालेला आहे आणि भारत जो पोलिओमुक्त झालेला आहे तो झाला आहे बेटा 27 मार्च, 27 मार्च 2014 रोजी आहे ना, 27 मार्च 2014 रोजी भारत देश हा पोलिओमुक्त झाला. आणि हा पोलिओमुक्त भारत झाला हे काय भारतानं घोषित नाही केलं आहे हा ना, म्हणजे नरेंद्र मोदी आले त्यांनी घोषित केलं असं नाही आहे, है ना. ओके, 27 मार्च 2014 रोजी भारत पोलिओमुक्त देश झाला आणि याला कोणी केलं मुक्त, म्हणजे मुक्त झाला ही घोषणा कोणी केली? ही घोषणा WHO ने केली, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने केली आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. हे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकते की भारत देश कधी पोलिओ मुक्त झाला. सर्वसाधारणपणे गट क गट ब मध्ये ते विचारतात असा प्रश्न आहे ना, भारत कधी पोलिओ मुक्त झालेला आहे. आणि जोनस साल्क हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ओके, त्यांनी पोलिओची लस कधी तयार केली? 1955 मध्ये तयार केली आहे. ठीक आहे, ओके. आणि 27 मार्च 2014 रोजी आहे ना, 27 मार्च 2014 रोजी भारत पोलिओमुक्त झाला हे कोणी घोषित केलं बेटा? WHO ने घोषित केलेलं आहे. ओके, मग आता मानवामध्ये पोलिओ रोग निर्माण करणारा कारक आहे ना, कारक म्हणजे कारणीभूत कोण आहे त्याला? तर त्याला कारणीभूत कोण आहे बेटा? आहे ना, बघा जीवाणू तर नाही आहे, बॅक्टेरियामुळे हा रोग होत नाही, कवकामुळे सुद्धा हा रोग होत नाही. ओके, आणि परजीवी म्हणजे पॅरासाइटमुळे सुद्धा हा रोग होत नाही. म्हणजे परजीवी म्हणजे काय, दुसऱ्यावर अवलंबून असणारे. दोन प्रकारचे परजीवी असतात, एक बाह्य परजीवी आणि एक आंतरपरजीवी. ठीक आहे, तर हे त्याचे उत्तर नाही आहे. मग आता आपलं उत्तर जो आहे तो उरलेला कोणता आहे बेटा? विषाणू. विषाणू म्हणजे बेटा व्हायरस. हा एका व्हायरसमुळे होतो आणि त्या व्हायरसचं नाव आहे पोलिओ व्हायरस. काय नाव आहे त्याचं बेटा? पोलिओ व्हायरस है ना, लक्ष असू द्या, पोलिओ व्हायरसमुळे हा पोलिओ रोग होतो है ना. या पोलिओ व्हायरससाठी एक वॅक्सिन दिली जाते आणि ते वॅक्सिन सर्वात पहिले वॅक्सिन म्हणजे लस कोणी तयार केली बेटा? जोनस साल्कने तयार केलेली आहे. हे तुम्ही विसरायचं नाही. 1955 मध्ये त्यांनी ही लस तयार केली, जगासमोर मांडली त्यांनी. या लसामुळे आज जवळपास जगभरामध्ये पोलिओचे पेशंट दिसत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीला की बा माझे आवडते हे सायंटिस्ट आहे, का माहीत आहे? कारण की या सायंटिस्टनं त्याचं पेटंट नाही बनवला. पेटंट नाही बनवला याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जी फ्रीमध्ये मिळते ना बेटा लस गावागावामध्ये येऊन आहे ना, दो बूंद जिंदगी के, पोलिओचं ब्रीदवाक्य बी आहे. असा सुद्धा सर्वसामान्य स्पर्धा परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पोलिओचं ब्रीदवाक्य काय आहे? मी पोलिओ रोगमुक्त होण्यासाठी पोलिओचं ब्रीदवाक्य काय आहे? तर पोलिओचं ब्रीदवाक्य आहे बेटा दो बूंद जिंदगी के. अमिताभ बच्चनची ॲड होते आमच्या वेळेस लहानपणी आहे ना, दो बूंद जिंदगी के. ठीक आहे, चला, तर त्याला कोणता बेटा व्हायरस? पोलिओ व्हायरस त्याला जबाबदार आहे. मग आता ही वॅक्सिन जी आहे ही इंजेक्शनद्वारे नाही दिली जात.
ही आपल्या ओरल कॅव्हिटीने दिली जाते, म्हणजे आपल्या तोंडाद्वारे दिली जाते. आपल्या जिभेवर त्याचे 2 थेंब टाकले जातात, है ना. एवढी प्रभावी वॅक्सिन आहे, हा ना. त्यांनी जोनस साल्कने पेटंट बनवला नाही भाऊ, पेटंट बनवला असता ते अरबपती खरबपती झाले असते आज. कारण की सगळ्यांना पोलिओची लस लागते, सगळ्यांना 2-2 3-3 टाइम लागते भाऊ, है ना. तर मग पोलिओची लस ही खूप महत्त्वाची लस आहे आणि या लसीमुळे त्यांना नोबल पारितोषिक मिळायला पाहिजे होता, पण भेटला नाही. आता ते का भेटला नाही ते नोबलवाल्यांना माहीत, पण ते नोबल पर्सन आहे एवढंच नक्की तुम्ही लक्षात ठेवा. ओके, चला, जोनस साल्क काय लक्षात ठेवायचं तुम्हाला? जोनस साल्क 1995 पप्पांना 55 मध्ये यांनी पोलिओची लस प्रथमतः तयार केली आणि भारत हा 27 मार्च 2014 रोजी पोलिओमुक्त झाला आणि WHO त्याची घोषणा केली. ठीक आहे. आणि याची जी वॅक्सिन आहे ती कशाद्वारे दिली जाते तुम्हाला? इंजेक्शनद्वारे दिली जात नाही, टोचन नाही, टोचन पद्धतीने तुम्हाला दिली जात नाही, तर ती तुम्हाला तोंडाद्वारे दिली जाते. ओरल कॅव्हिटी द्वारे तुम्हाला ही लस दिली जाते. ठीक आहे, तर आपलं उत्तर विषाणू आहे. त्यानंतर 37वा प्रश्न आहे सूक्ष्मजीव वर्गीकरणानुसार. बघा, प्रश्नामध्ये बऱ्याचदा उत्तर सापडतो आपल्याला, प्रश्नामध्ये बऱ्याचदा उत्तर सापडतो, म्हणून बघा प्रश्न सुद्धा नीट वाचायचा. बघा, सूक्ष्मजीव वर्गीकरणानुसार आदी केंद्रकी प्रोकॅरियोटिक, दृश्य केंद्रकी युकॅरियोटिक या दोन मुख्य गटामध्ये कशाची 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 विभागणी केली आहे. बघा इथे मी त्याला कशाचीला तीनदा म्हटलं, कशाची विभागणी केलेली आहे. साधारण प्रश्न, इथेच उत्तर आहे. बघा, सूक्ष्मजीव वर्गीकरणानुसार आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. आता पहा, काही आदी केंद्रकी आहे ना, आणि इथे दुसरा शब्द आहे दृश्य केंद्रकी. आता तुम्हाला एक साधारण प्रश्न विचारतो मी, तुम्हीच उत्तर सांगायचं मग आता मला, आहे ना. आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्र, आदी केंद्रकीमध्ये सूक्ष्मजीव असतात का? येस ऑर नो, हो किंवा नाही? हा, हो असतात ना. हा, तर होय उत्तर आहे. आदी केंद्रकी हे सुद्धा सूक्ष्म असतात, त्यामध्ये सुद्धा सूक्ष्मजीव आहेत. मग दृश्य केंद्रकीमध्ये सूक्ष्मजीव आहे ना भाऊ, हा, प्रोटिस्टा आदिजीवीमध्ये सुद्धा आहे ना, मग हे सुद्धा सूक्ष्मजीव, याच्यामध्ये बी काही सूक्ष्मजीव आहेत. मग अमिबा, पॅरामेशियम हे सूक्ष्मजीव नाही आहेत का? आणि सगळे जीवाणू सूक्ष्मच असतात, साध्या डोळ्याने तुम्हाला दिसत नाही भाऊ ते, आहे ना. त्याच्यामुळे हे सूक्ष्म, हे सूक्ष्म आहे का नाही? मग आपला इथे उत्तर काय? कवक तुम्हाला साध्या डोळ्याने सुद्धा दिसू शकते भाऊ, बुरशी आहे ना, शेवाळ तुम्हाला सुद्धा दिसते आहे ना, आदिजीवी तुम्हाला काही दिसतात आहे ना, जीवाणू तुम्हाला दिसत नाही, पण आधी काही काही आदिजीवी तुम्हाला दिसतात, हे खरं आहे, है ना. मग आता आपलं काय म्हणणं आहे बघा, आदी केंद्रकी किंवा दृश्य केंद्रकी. आता इथे आदी केंद्रकी आहे ना, फक्त जर दृश्य केंद्रकी असतं तर आपण म्हटलं असतं आदिजीवी, पण इथे ऑप्शनमध्ये त्यांनी काय दिलं आहे? जीवाणू. मग आपल्याकडे पर्याय कोणता उरला भाऊ? आपल्याकडे वनस्पती तर तुम्हाला साध्या डोळ्याने दिसतात बाबू, किती मोठं झाड आहे, किती मोठं प्लांट आहे, हरब शरब ट्री आहे ना, झाडे झुडपे वेली आहे की नाही. मग आपलं उत्तर कोणतं आहे? सूक्ष्मजीव.
शब्दामध्ये काय असतं? जादू असतं. म्हणून नाही का पर्याय वाचण्याच्या अगोदर प्रश्नाला बरोबर वाचायचं. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर कोणतं आहे बेटा? सूक्ष्मजीव. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा. RH Whittaker यांच्या वर्गीकरण पद्धतीतील पेशी भित्तिका. पेशी भित्तिका म्हणजेच काय रे बाबा? Cell wall. पेशी भित्त ना, सेल, सेल म्हणजे काय? पेशी. वॉल म्हणजे काय? भिंत. आणि भिंत कशासाठी लावतो आपण? बघ कशासाठी असते भिंत? भिंत रक्षण करण्यासाठी हा ना. मग आता ही वनस्पतीमध्ये सुद्धा असते हा ना, पण आता इथे काय म्हणताय? नसलेले. मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं असलेले, आता इथे शब्द काय आहे? नसलेले. म्हणजे तुम्ही जर या शब्दावर भर नाही दिला, याला तुम्ही असं समजलं तर प्रश्न वाचताना आपल्याकडून चुका होऊ शकतात. त्याच्यामुळे नीट वाचायचं बेटा प्रश्न. इथे नसलेले आहे आहे ना. दृश्य केंद्रकी बहुपेशीय सजीव कोणत्या सृष्टीत मोडतात? पेशी भित्तिका म्हणजे सेल वॉल कोणामध्ये नाही आहे? कोणामध्ये नाही आहे? कवकामध्ये सेल वॉल असते, वनस्पतीमध्ये सुद्धा सेल वॉल असते हा ना. आता सर मोनेरामध्ये सेल वॉल असते का? हो, आपण पाहूया. मोनेरामध्ये नाही का एक शेवाळ आहे, त्या शेवाळाचं नाव आहे नील हरित शेवाळ, त्याला म्हणतात सायनो बॅक्टेरिया. मग आता शेवाळ म्हटल्यानंतर तो प्लांट आला, प्लांट आल्यामध्ये फोटोसिंथेसिस होणार त्याच्यामध्ये, मग त्याला बाहेरून आवरण असते, त्याला सेल वॉल असते, म्हणजे पेशी भित्तिका त्याला आहे, म्हणजे ड मोनेरा सुद्धा नाही आहे, म्हणजे कवके नाही आहे, वनस्पती नाही आहे आणि मोनेरा सुद्धा नाही आहे. मग आता पेशी भित्तिका नसलेले सजीव आहे ना, दृश्य केंद्रकी आणि बहुपेशीय, बहुपेशीय म्हटलं त्यांनी, बहुपेशीय म्हटलं आहे, है ना. म्हणून आपलं उत्तर आता मोनेरा बहुपेशीय आहे का? नाही आहे. असं बी मोनेरा बहुपेशीय आहे का? नाही आहे. कवके बहुपेशीय आहेत, काही नाही आहे, पण आहे ना, पण आता त्यांनी नसलेलं म्हटलंय ना, म्हणून आपलं उत्तर आहे बेटा प्राणी. ॲनिमल्सला पेशी भित्तिका नसते किंवा सेलवॉल नसते. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नावर. 39वा प्रश्न आहे, RH Whittaker यांच्या वर्गीकरण पद्धतीचा कोणता महत्वाचा प्रकार वैज्ञानिक प्रमाण मानतात? म्हणजे RH Whittaker यांनी पंचसृष्टी मांडलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. मग आता आठ प्रकारच्या सृष्टी आहेत. किती? 8 है ना. द्वि है ना, दोन प्रकारची सृष्टी सांगितली आहे कार्ल लिनियसनी, 3 प्रकारची बी सृष्टी आहे, 4 प्रकारची बी आहे आणि 5 प्रकारची जगानं मान्य केली है ना. जगातील एक है ना वर्ल्ड सायन्स फोरमनं मान्य केली की बाबा RH विटाकरनी जी पंचसृष्टी मांडली आहे, 5 किंगडम सिस्टम मांडलेला आहे, ते बरोबर आहे. मग आता इथे तुम्ही शब्द पाहायचा पंच. आता द्विनाम पद्धती आहे ही मांडली बेटा कार्ल लिनियसनी. कोणी बेटा? Carl Linnaeus. द्विनाम पद्धती कोणी मांडली बेटा? Carl Linnaeus. Binomial nomenclature सुद्धा ना, ही जी सिस्टम आहे म्हणजे एखाद्या वनस्पतीचं किंवा प्राण्याचं दोन नाव असू शकतात आहेत. जसं की आता मी आहो आहे ना, मी कोण आहो बेटा? माझं नाव आहे निशांत आहे ना, पण माझं अजून एक नाव आहे जे सगळं जगामध्ये कॉमन आहे, त्याचं नाव आहे होमोसॅपियन आहे ना. जसं नीमचं झाड आहे तर त्याला आपण आपल्या सर्वसाधारण भाषेमध्ये नीम म्हणतो, परंतु त्याचं सायंटिफिक नेम काय आहे? अझाडिरॅक्टा इंडिका.
इंडिकामध्ये त्याचं स्पेसिस. ओके, अझाडिरेक्टामध्ये त्याचं जिनस, तो भाग वेगळा आहे. पण मला काय सांगायचं तुम्हाला की द्विनाम पद्धती ही कोणी मांडली बेटा? कार्ल लिनियसनी मांडलेली आहे. ओके, पण आपल्याला काय म्हटलं आहे? RH विटाकरने काय मांडलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे जनुकीय वर्गीकरण आणि जनुकीय वर्गीकरण पाहिजे इथे. काय पाहिजे इथे? जनुकीय वर्गीकरण आहे ना. आता हे जनुकीय वर्गीकरण म्हणजे काय? जीन, जेनेटिक्स. मला जेनेटिक्सचे जे आणि अनुवांशिकता, आता अनुवांशिकता कोणी मांडलेली आहे? मेंडेल यांनी मांडली आहे. कोणी बेटा? मेंडेल सरांनी म्हटले आहे. जॉन ग्रेगर मेंडेलनी मांडलेली आहे अनुवांशिक, आहे ना. ओके, ठीक आहे. त्यानंतर पंचसृष्टी वर्गीकरण हा ना, कार्ल लिनियसचा जो पर्याय आहे तो कोणता आहे बेटा? पंचसृष्टी आहे ना. ओके, म्हणून आपला पर्याय अ बी नाही आहे, ब बी नाही आहे, कोणता आहे बेटा? पंचसृष्टीवाला आहे. आणि जी जैवविविधता पद्धत आहे ही तर नाहीच आहे, त्यामध्ये बायोडायव्हर्सिटी नाही आहे, आहे ना. बायोडायव्हर्सिटीनुसार कार्ल वूजनं मांडली होती. ओके, तर आपला उत्तर जो आहे तो कोणता आहे बेटा? पंचसृष्टी वर्गीकरण. ठीक आहे, चला आजचा शेवटचा प्रश्न आहे, लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहेत. प्रश्न बरोबर वाचायचा. पहा काय म्हटलंय, लॅक्टोबॅसिली हे उपद्रवी जीवाणू आहेत. याचा अर्थ आहे की हा प्रश्न आहे ना, पुढे वाचायचा, लक्ष द्या. हा प्रश्न जो दिलेला आहे तुम्हाला किचकट दिलेला आहे. कसं दिलाय पहा, हे विधान चुकीचे आहे म्हणते. तुम्ही असं वाचलं लॅक्टोबॅसिली हे उपद्रवी जीवाणू आहे, तुम्ही इथे घाई केली, पुढे काय पहा, हे विधान चुकीचे आहे, आहे ना. कारण, त्याला कारण काय आहे, पर्यायामध्ये जो उत्तर दिलं ते पहिले पाहायचं. मग बघा, जीवाणू नेहमीच उपद्रवी असतात नाही, जीवाणू प्रत्येकच जीवाणू उपद्रवी नाही. उपद्रवी म्हणजे हार्मफुल, प्रत्येकच बॅक्टेरिया हा हार्मफुल नाही आहे, काही युजफुल बी आहे, आहे ना. आता दुधापासून दही बनते तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा बॅक्टेरिया त्याला रिस्पॉन्सिबल आहे, त्याचं नाव आहे लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया, म्हणजे जीवाणू आहे तो, लॅक्टोबॅसिलस जीवाणू आहे. मग दुधापासून जेव्हा दही बनते आहे ना, दूध खराब होऊन दही बनते, पण दुधापासून दही खराब आहे ना, दुधापासून दही बनणे ही प्रक्रिया जरी खराब असली परंतु ती प्रक्रिया आपल्या मानव प्राण्यांसाठी चांगली आहे, कारण की दूध आणि दहीमध्ये खूप सारे पोषक तत्व असतात, न्यूट्रिशन्स असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे नाही का हे उपद्रवी जीवाणू नाही आहेत. ओके, ठीक आहे. आता कारण शोधायचं आहे आपल्याला, लॅक्टोबॅसिली हे उपद्रवी जीवाणू नाहीत. आता इथे बघा, लॅक्टोबॅसिली हे उपद्रवी जीवाणू नाहीत हे कारण नाही आहे त्याचं. इथे बघा, इथे तुम्हाला मी दुरुस्त करून सांगतो, पण पहिले पूर्ण ऐकून घ्या. ते फक्त अनुकूल परिस्थितीत वाढतात नाही, हे बी उत्तर पर्याय आहे ना, हे बी याचं उत्तर नाही आहे. ते फक्त द्रव्य माध्यमात आढळतात नाही, हे सॉलिड माध्यमामध्ये सुद्धा आढळू शकतात. ठीक आहे, ओके. आता पहा, लॅक्टोबॅसिलस हे उपद्रवी जीवाणू आहेत हे विधान चुकीचे आहे, कारण लॅक्टोबॅसिली हे आहे ना उपद्रवी नसून, इथे उपद्रवीचे आहे ना, ठीक आहे. आणि हे नाही जो शब्द आहे ना याला थोडं मी करेक्शन करतोय. हा पर्याय तुमचा बरोबर आहे, पण मी तुम्हाला काय सांगतो लक्ष द्या. लॅक्टोबॅसिली हे उपयुक्त जीवाणू आहेत.
तुम्ही ह्या पर्याय नाही हे बी बरोबर आहे, पण आपल्याला कारण म्हटलंय त्यांनी. इथे शब्द कोणता दिला बेटा? कारण दिलेला आहे. ते बी कारणच आहे त्याचं, पण कारणाला बी कारण असतं आहे ना. पण आपण नाही का त्या कारणाला कारण आहे ते आपल्याला स्टॉप करायचं आहे, आपल्याला बंद करायचं आहे, आपल्याला एक्सक्यूज नाही द्यायचं आहे, आहे ना. तर मग आपलं काय म्हणायचं, लॅक्टोबॅसिलिया हे उपयुक्त जीवाणू आहेत. ठीक आहे, है ना. ते फक्त अनुकूल परिस्थिती वाढतात असं नाही आहे, ते कारण त्याचं नाही आहे. किंवा ते फक्त द्रव्य म्हणजे लिक्विड फॉर्म म्हणजे लिक्विडमध्येच असतं, द्रव्यामध्येच असतं असं बी नाही आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण जे प्रश्नाचं संदर्भासहित स्पष्टीकरण बघितलेलं आहे, याला पुढे तुम्हाला कंटिन्यू करण्यासाठी आणि लवकरच तुम्हाला या कल्पतरू पॅटर्नच्या ऑफिशियल चॅनलद्वारे कळवण्यात येईल. तर यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि NMMS परीक्षेमधील अत्यंत पुढील महत्त्वाचे प्रश्न आपण याच चॅनलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने विशेष करून मराठी माध्यमासाठी किंवा इतर शालेय स्पर्धा परीक्षेसाठी आपण यावर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर आजच्यासाठी धन्यवाद.